नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची कृपा अशीच नेहमी तुम्ही व तुमच्या सर्व परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर मग चला स्वामींच्या चरणांना वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताईंनो, वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला अक्षय तृतीया ही साजरी केली जाते. तर आपण आजच्या व्हिडिओमधून हे बघणार आहोत की अक्षय तृतीयेला सोन्यापेक्षा सुद्धा अशी कोणती वस्तू आहे की जी खूप मौल्यवान आहे. ती वस्तू आपण घरी आणल्यानंतर आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा ही निघून जाईल आणि साक्षात आपल्या घरामध्ये लक्ष्मी येईल. तसेच अक्षय तृतीयाला आपण असे कोणते नियम आहेत ते नियम पाळायचे आहेत की जेणेकरून आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे घरामधून निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये साक्षात देवी लक्ष्मी मातेचा वास होईल. तर हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ताईंनो, तुम्हाला तर माहीतच आहे, वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेला खूप जास्त महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या दिवशी लोक सोन्याची खरेदीसुद्धा करतात, कारण या दिवशी सोनं खरेदी करणं हे फार शुभ मानलं आहे. तर काही लोक या दिवशी दानधर्मसुद्धा करतात. मात्र अक्षय तृतीयेला अशा नेमक्या कुठल्या गोष्टी आहेत त्या कराव्यात आणि कुठल्या गोष्टी करू नयेत आणि कोणते नियम पाळावेत हे आपण सर्व बघणार आहोत. अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ कार्य करणं, नवीन वस्तू खरेदी करणं आणि दानधर्म करणं हे अत्यंत शुभ आहे. या दिवशी जुगार, चोरी, खोटं बोलणं, मद्यपान, भांडणं यांसारख्या वाईट गोष्टींपासून दूर राहावं. तसेच देव्हारा आणि तिजोरी ही स्वच्छ ठेवावी. या दिवशी शुभ कार्य केली जातात. अक्षय तृतीयेला नवीन जी काही कामं आहेत त्या नवीन कामांची सुरुवात केली जाते. त्याचप्रमाणे नवीन व्यवसाय आहे त्या व्यवसायाची सुद्धा सुरुवात केली जाते. नोकरी, लग्न यांसारखी शुभ कार्य करणं हे खूप शुभ आहे. सोनं चांदी खरेदी, या दिवशी सोनं आणि चांदी खरेदी केली जाते. या दिवशी सोनं आणि चांदी खरेदी करण्याला खूप जास्त महत्त्व आहे आणि ते खूप जास्त शुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे नवीन वस्तू खरेदी करणं, त्याच्यामध्ये घर, वाहन, दागिने ह्या सर्व वस्तू खरेदी करणं हे खूप शुभ आहे. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी दानधर्म, या दिवशी दानधर्म करणं हे देखील खूप शुभ आहे. विशेष करून अन्न, वस्त्र आणि पुस्तकं दान करणं हे खूप खूप जास्त शुभ आहे. त्यामुळे या दिवशी आवर्जून आपल्या ऐपतीप्रमाणे तुम्ही दानधर्म करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरामधील देव्हारा आणि आपली पैसे ठेवायची जागा असती म्हणजेच तिजोरी, ती तिजोरी स्वच्छ ठेवा. या दिवशी देव्हारा आणि तिजोरी स्वच्छ ठेवा. देव्हाऱ्यात आणि तिजोरीमध्ये घाण, कोणत्याही प्रकारची घाण साचू देऊ नका. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्याऐवजी काय खरेदी करावे?
तर ताईंनो, जर तुम्ही अक्षय तृतीयेला सोनं खरेदी करू शकत नाही, तुमच्याकडे पैसे नाहीत, तर तुम्ही या दिवशी चांदी, कोरल, पन्ना, पुष्कराज किंवा तांबं किंवा पितळेची भांडी, कवच, बारली किंवा पिवळी मोहरी, दक्षिणावती शंख किंवा श्रीयंत्र किंवा धन यासारख्या इतर शुभ वस्तू खरेदी करू शकता. चांदी चांदी देखील सोन्यासारखी शुभ आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्हाला सोनं घेणं नाही झालं तर तुम्ही त्या दिवशी चांदीचे दागिने घेऊ शकता. त्याचप्रमाणे प्लॅटिनम हा एक मौल्यवान धातू आहे जो अक्षय तृतीयेला खरेदी करता येऊ ख करता येतो. त्यामुळे याचासुद्धा तुम्हाला पूर्ण फायदा होईल जर तुम्ही प्लॅटिनम खरेदी केला तर. सोनं तर बघत आहात तुम्ही, खूप जास्त महाग झालेलं आहे. त्यामुळे सोन्याची कुम किंमत ही खूप जास्त वाढलेली आहे. त्यामुळे तुम्ही सोनं घेऊ शकत नसाल तर या दिवशी तुम्ही चांदीची खरेदीसुद्धा करा. जर चांदीचीसुद्धा तुम्हाला खरेदी करणं जमत नसेल तर तुम्ही या दिवशी तांबे किंवा पितळेची भांडेसुद्धा खरेदी करू शकता. जर तुम्ही सोनं खरेदी करू शकत नसाल किंवा ज तर तुम्ही तांबे किंवा पितळेची भांडेही खरेदी करू शकता, कारण हे सुद्धा खूप शुभ आहे. या अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही पितळेची भांडेसुद्धा खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेला पिवळी कावरी खरेदी करणं देखील शुभ आहे. तसंच बारली, अक्षय तृतीयेला बारली खरेदी करणं देखील अत्यंत शुभ आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही पिवळी मोहरी खरेदी केली तर ते तर खूप जास्त शुभ आहे. द शंख, या दिवशी दक्षिणावर्ती शंख आणि श्रीयंत्र घरी आणणं हे अत्यंत शुभ आहे. श्रीयंत्र जर तुम्ही या दिवशी घरात आणलं तर साक्षात लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करेल. त्यामुळे या दिवशी जर का तुम्हाला सोनं चांदी खरेदी करता येऊ शकत नसेल तर तुम्ही या दिवशी श्रीयंत्र घरी आणा श्रीयंत्र घरी आणून स्थापन करा, ते सुद्धा अत्यंत शुभ आहे. अक्षय तृतीयेला सोनंच का खरेदी करावं, तर सोनं खरेदी करण्याचं काय महत्त्व आहे? तर अक्षय तृतीयेला सोनं खरेदी करणं हे विशेष महत्त्वाचं आहे, कारण या दिवशी सोनं खरेदी केल्याने देवी लक्ष्मी माता प्रसन्न होतात आणि ती आपल्या घरामध्ये कायमची राहतात. अक्षय तृतीयेला अधिक झोपल्याने सुख समृद्धी आणि संपत्ती मिळते. त्याचप्रमाणे तुम्ही जर का महागाई किंवा पैशांच्या कमतरतेमुळे अक्षय तृतीयेला जर का सोनं खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला तुम्ही सोन्याविषयी सोन्याशिवाय इतर काय खरेदी करता करता येऊ शकते ते तुम्हाला सांगितलं आहे. तर ताईंनो, आत्ता आपण बघूया की अक्षय तृतीयेच्या दिवशी असे कोणते नियम आहेत, ते नियम तुम्हाला पाळायचे आहेत, जेणेकरून की घरामधील आपल्या नकारात्मक ऊर्जा आहे ते निघून जाईल आणि साक्षात लक्ष्मी मातेचा वास हा आपल्या घरामध्ये होईल. तर ताईंनो आणि दादांनो, या दिवशी तुम्हाला कोणते नियम पाळायचे आहेत? तर नियम असे पाळायचे आहेत की जुगार, चोरी, खोटं बोलणं हे तुम्हाला त्या दिवशी करायचं नाही. तसेच मद्यपान करणं करायचं नाही. त्याचप्रमाणे भांडणं करायची नाहीत किंवा ह्या ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या वाईट गोष्टींपासून त्या दिवशी दूर राहायचं आहे.
त्याचप्रमाणे मनामध्ये कोणत्याही प्रकारचा राग ठेवायचा नाही. या दिवशी शांत आणि प्रसन्न राहा. मनात कुठलाही राग ठेवू नका. तसंच मनात कोणाबद्दल तिरस्कार ठेवू नका किंवा वाईट हेतू ठेवू नका. तिसरा नियम हा तुम्हाला पाळायचा आहे की देव्हाऱ्यात आणि तिजोरीत तुम्हाला कुठ कुठल्याही प्रकारची घाण आहे ती घाण साचू द्यायची नाही. त्याचप्रमाणे वाईट विचार आणि नकारात्मक गोष्टी, ह्या वाईट विचार आणि नकारात्मक गोष्टींपासून तुम्हाला त्या दिवशी दूर राहायचं आहे. हे सर्व नियम जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी पाळले तर तुमच्या घरामधील जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे, जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, ती नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णपणे नष्ट होऊन जाईल आणि साक्षात लक्ष्मी माता यांचा सहवास हा तुमच्या घरामध्ये होईल आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार हा तुमच्या घरामध्ये होईल. त्यामुळे या दिवशी तुम्हाला हे नियम पाळायचे आहेत. अक्षय तृतीया हा खूप मोठा सण आहे. हा सण हा सर्वत्र साजरा केला जातो. अक्षय तृतीयेला सोनं खरेदी करण्यामागचं कारण म्हणजेच या दिवशी सोनं खरेदी केल्याने घरामध्ये आपल्या सुख आणि समृद्धी नांदते. हा दिवस हा भगवान परशुरामांचा दिवस म्हणून साजरा केला जातो. श्री परशुराम हे श्री विष्णूंचाच सहावा अवतार आहेत. त्याचप्रमाणे या दिवशी वेदव्यासांनी महाभारत लिहिण्यासुद्धा सुरुवात केली होती. त्यामुळे हा सण हा अत्यंत उत्साहामध्ये सर्वत्र साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. अक्षय तृतीयाच्या दिवशी अनेक चांगली कामं केली जातात. तसेच या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार मानल्या जाणाऱ्या भगवान परशुरामांचा जन्म झाला होता. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं खरेदी करणं खूप शुभ आहे. त्याचप्रमाणे हा दिवस खूप शुभ आणि रहस्यमय सुद्धा आहे. अक्षय तृतीयेला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी माता यांची पूजा करणे केली जाते. तर ताईंनो, व्हिडिओ हा कसा वाटला तो नक्की सांगा आणि व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.